जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, की काल लक्ष्मण हाकेने जे आपल्यावर काल टीका केली की आता आरक्षणावरती तर त्यानं बोलतच होता, मनोजदादांवर टीका करतच होता, समाजावर टीका करतच होता, पण आता त्याची हात आणि त्याची नजर आपल्या मुलाबाळा लिकी बाळापर्यंत पोचली, तर ह्याची लायकी ह्याला दाखवून द्यावीच लागेल. कारण की आपण शांत बसलो तर ही कुठपर्यंत जाईल आणि काय बोलल हे ह्याचा अंदाज आपल्याला लावता येणार नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी तोंड उघडलं पाहिजे आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ आहे ती फक्त लक्ष्मण हाकेसाठी आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात कुणालाही दुःख वाटून घ्यायचं काही कारण नाही. कारण की प्रश्न त्यानं चालू केला आहे, उत्तर आम्ही देणार, सुरुवात त्यानं करणार, शेवट आम्ही करणार. तर लक्ष्मण हाकेचं म्हणणं येते की आमच्याकडं अकरा पोरं आहे ती आणि तुमच्याकडं पुरी आहे त्या का, हा मराठी समाजाला प्रश्न विचारतोय. तर मला ह्या लक्ष्मण हाकेला सांगायचं आहे की आमच्याकडं पोराचा ढिगारा किती आहे ती तू मुंबईला आल्याच्या नंतर बघितलं आहेस, त्याच्यामुळं तू असा बोलतो ह्याच्यावरून तर हे सिद्ध होतं आहे की जी ओबीसीमध्ये साडेतीनशे जाती आहे त्या त्याची तू पैदास आहे. कारण की जसं पेरल तसं उगवतंय. आम्हाला एवढ्या टोकाची भूमिका घ्यायची नव्हती आणि बोलायचं नव्हतं, पण तू वेळ आणून देतो. कारण की जशा तसं प्रतिउत्तर दिल्याशिवाय पर्याय नाही. आता आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही. तर मला तुला हे सांगायचं आहे की आता एवढ्यासोबत तर तुझे संबंध आहेतच, जे साडेतीनशे जाती आहेत ओबीसीमध्ये. आता उर्वरित राहिला मराठा समाज, हा पण ओबीसीमध्ये आला आहे. तर तुला आमच्या संघ पण सोयरी करायची आहे ना, तर काय कर की तुझी बायको असेल, बहीण असेल किंवा मुलगी असेल की त्यांना आमच्या घरी पाहुणचारासाठी पाठवून दे, आम्ही त्याला ठेवून पण घेऊ. कारण की आमच्याकडं पण मुलाची संख्या किती आहे तू शंभर टक्के तर बघितलेला आहे, त्याच्यात काही उणीव नाही. आणि आमची पोरं कुठं कुठं चढतात ही पण तुला माहिती आहे. आता एवढ्या त्या महानगरपालिकेसमोर एवढा वरी जाऊन झेंडा लावला म्हणल्याच्या नंतर ती काही पण करू शकतात ही तर तुला तर त्याची जाणीव आहे. पण आम्ही फक्त मनोजदादाच्या शब्दामुळे शांत होतो आणि शांत आहोत. पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला दिल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून तुला सांगायला की ही तुझी जी आहेत का, तुझी बहीण असेल किंवा तुझी बायको असेल किंवा तुझी मुलगी असेल, त्यांना आमच्या मराठ्यांच्या घरी पाहुणचारासाठी लावून दे, आम्ही त्यांचा पाहुणचार करू आणि त्यांना आणखीन वाट लावून देऊ तुझ्याकडं. कारण की तुझा पण इन्कम चालू होईल, कारण तुझ्या पण पोटावर पाय पडायला नको. कारण की आमच्या तर जातीत नाही की ह्याच्या संग लग्न करा आणि त्याच्या संग लग्न करा, आणि आम्ही तसं शब्द वापरत पण नाही. पण आलंच तुझ्याकडून तर तुझी इच्छा पूर्ण करायची ना, तर ते पण आम्ही पूर्ण करू. आणि आहेत आमच्याकडे तसे भरपूर, आमचा सगळा समाज आहे आणि बिगर लग्नाचा तर त्याला तर मोजमापच नाही. त्याच्यामुळे नाही का तुझी इच्छा पूर्ण करायची तयारी आहे तर बघ कधी पाठवून देतो कधी नाही. लक्षात ठेव आणखीन तुझी बायको, तुझी मुलगी, तुझी बहीण, मला बाकीच्या कुणालाही बोलायचं नाही. हा फक्त व्हिडिओ लक्ष्मण हाकेसाठी आहे आणि त्याची ही इच्छा आम्ही शंभर टक्के पूर्ण करू. तर जशास तसं प्रतिउत्तर दिल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं जी बी कोण तोंड उघडेल ना त्याचं सापाच्या किरड्यासारखं तोंड आम्ही चेचणार आणि जशाला तसे प्रतिउत्तर देणार. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.